नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
गोदावरीच्या महापुरामुळे अनेक गावातील शेतात पाणीच पाणी, पिकांचे झाले शंभर टक्के नुकसान. मुदखेड तालुक्यातील दिनांक चोवीस व अठ्ठावीस रोजी गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे मुगट परिसरातील खडकी व होळ व तसेच तालुक्यातील अमदुरा, कामळज, वासरी, देवापूर, माळकोटा, शंखतीर्थ या भागातील मोठ्या प्रमाणात शेतामध्ये पाणीच पाणी झाले आहे. काही भागात गोदावरी नदीच्या बॅकवॉटरमुळे तर काही भागात सीता नदीच्या बॅकवॉटरमुळे शेतात संपूर्ण पिके हातची गेली असून शंभर टक्के नुकसान या ठिकाणी झाले आहे. शासनाने प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी व पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी या ठिकाणी करत आहे. अशाच आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मातृभूमी मराठी न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.